पुन्हा एकदा हवामान विभागाने अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता वर्तवली आहे. हवामान अलर्ट. विदर्भात ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता, तर शेतकऱ्यांना काळजी घेण्याचे आवाहन. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मागील काही वर्षात सतत हवामान बदलाचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. याच दरम्यान यावर्षी देखील अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. अशात आता आजपासून पुढचे पाच दिवस म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण विदर्भात ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. पुढील काही दिवस विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण विदर्भात ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत तीन दिवस विजांच्या कडकडाटासह होणाऱ्या पावसाबरोबर गारपीटही होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. नागपूरसह भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अमरावती या पाच जिल्ह्यात ही तीव्रता अधिक राहील असा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतातील काढणीला आलेल्या पिकांचे योग्य नियोजन करावे असा इशारा विभागाने दिला आहे. गेल्याच आठवड्यात विदर्भातील बहुतेक भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्यामुळे बहुतेक भागातील रब्बीची पिके, भाजीपाला व संत्रा मोसंबीच्या बहराला फटका बसला होता.